मीटर तपासणीसाठी आलेल्यांवर वीज ग्राहक कुटुंबीय धावून आल्याचा प्रकार अहिल्यानगर शहरात घडलाय. अहिल्यानगर शहरातील नालबंद खुंट परिसरात वीज मीटर तपासणीसाठी आलेल्या महावितरणच्या पथकावर येथील एका कुटुंबातील दोन पुरुष आणि दोन महिला धावून आल्या. त्यांनी शिवीगाळ करत दगड उचलून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार सकाळच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी महावितरणच्या गंज बाजार कक्ष कार्यालयाच्या वरिष्ठ तंत्रज्ञ गौरी कासार यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरिश बागवान आणि शाहरुख बागवान तसेच दोन अनोळखी महिला अशा चार जणांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील गंज बाजार कार्यालयाअंतर्गत झेंडीगेट, हमालवाडा, व्यापारी मोहल्ला, सुभेदार गल्ली, बाबा बंगाली, माळीवाडा, वसंत टॉकीज, कोठीची तालीम, वरवंडे गल्ली, पार गल्ली, नालबंद खुंट, पिंजार गल्ली, पारशाखुंट अशा विविध भागात वरिष्ठांच्या वीज मीटर तपासणीची मोहीम वरिष्ठांच्या आदेशानं सुरू आहे. अठरा एप्रिल रोजी वरिष्ठ तंत्रज्ञ गौरी कासार तसेच पथकातील सहाय्यक अभियंता स्वप्नील उल्हे, चांगदेव कारले, माणिक भवर, सोमनाथ स्वामी, ज्ञानेश्वर शेलार, शाहरुख पठाण, अमित गायकवाड, विशाल डोंगरे, विनोद देठे, ऋतिक साठे, आदिनाथ कासार आणि दीपाली शेवाळे असं अधिकारी कर्मचारी वीज मीटर तपासणी मोहीम राबवत होते. सकाळी सव्वा अकराच्या सुमारास शहरातील नालबंद खुंट येथे वीज मीटर तपासणी करिता ग्राहक शमीम लियाकत बागवान यांच्या नावे असलेले वीज मीटर तपासत असताना घरातून दोन महिला आणि दोन पुरुष बाहेर आले. त्यातील एकानं तुम्ही आमच्या घरात कसे काय आलात असं म्हणत पथकातील स्वप्नील उल्हे आणि इतरांशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून ते अंगावर धावून येण्यास त्यांनी सुरुवात केली. यावेळी कासार यांनी त्यांना शिवीगाळ करू नका असं म्हणत समजावण्याचाही प्रयत्न केला असता घरातील इतर दोन महिलांनी कासार आणि पथकातील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ व दमदाटी केली. त्यावेळी त्यांच्यातील दुसऱ्या पुरुष व्यक्तीनं कासार यांना धक्काबुक्की करत तुम्हा सगळ्यांना जीवे ठार मारून टाकीन असं म्हणत दगड उचलून मारण्यासाठी पथकाच्या दिशेनं पळत आला. त्यानंतर पथक तेथून बाजूला झाले. परिसरात राहणाऱ्या लोकांकडून त्या दोन व्यक्तींची नावं आरिश बागवान आणि शाहरुख बागवान अशी असल्याची माहिती मिळाली, तर इतर दोन महिलांची नावं मात्र समजू शकली नाहीये. तर या प्रकरणी वरिष्ठ तंत्रज्ञ गौरी कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी आरिश बागवान, शाहरुख बागवान आणि इतर दोन अनोळखी महिलांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.